ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 10वं, धन्य हो धन्य अनंत निवास, याचा भाग तिसरा. अण्णा देसाई यांची सर्वात थोरली मुलगी दुर्दैवानं लग्नानंतर अवघ्या 2च वर्षात कायमची वडिलांकडे परत आली होती. त्यांची उपासनेची, वाचन पठणाची आवड गुरुवर्य स्वामींच्या लक्षात आली होती. शिक्षण बेताचं असल्यामुळं ताईंना म्हणजेच आत्तेंना शिवलीलामृताचा एखादा मोठा अध्याय वाचायला 3-3 तास लागत. परंतु तो पूर्ण करण्यात देवाबद्दलची निष्ठा, हाती घेतलेलं काम तडीस नेण्याची निश्चयी वृत्ती, वाचन उत्तम यावं यासाठी चाललेली धडपड हे सर्व बरेच दिवस पाहून आप्पांना अगदी राहवेना. श्री स्वामींनी एके दिवशी अण्णांची संमती घेऊन ताईंना श्रीमद भगवद्गीतेची संथा देण्यास आरंभ केला. शिकवण्याची हातोटी तर स्वामींच्या अंगात जणू भिनलेलीच होती. तशात आत्तेंचा उत्साह पाहून त्यांना संथा देण्यात गुरुवर्यांना विशेष प्रसन्नता वाटे. प्रतिदिवशी फक्त 2च श्लोक सांगायचे. श्लोकातील पदांची फोड, अन्वय, अर्थ अगदी सोप्या भाषेत सांगून संथा द्यावयाची आणि ताईकडून पठण करवून घ्यायचं असा दररोज दुपारचा कार्यक्रम असे. आप्पांसारखा निष्णात शिक्षक नव्हे समर्थ साधू पुरुष गीता सांगत असल्यानं ताईंनी अल्पावधीतच पठणतंत्र अवगत केलं आणि 2 वर्षांच्या कालखंडात संपूर्ण गीता अर्थासहित तोंडी बसली. श्री भाऊराव व तात्या देसाई यांच्या पत्नीही सवड मिळेल त्याप्रमाणे दोघीजणी पाठास बसत असत आणि त्यांचेही काही अध्याय गुरुवर्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले आहेत. संपूर्ण गीता पाठ वैखरीनं आणि घरातले व्यवहार करीत असताना म्हणण्याचा ताईंनी नेम धरला.
आणि तो आज तागायत चालू आहे. हौसेनं आणि श्रद्धेनं ताईंनी गीता एकदा संपूर्ण लिहिली होती. गीतापाठाबरोबरच ताईंना अध्यात्मशास्त्रातील प्रमेयांचीही सोप्या शब्दात ओळख करून द्यावी आणि आत्मसमाधानाच्या मार्गाकडेही त्यांचं लक्ष असावं अशा हेतूनं स्वामीजींनी गीतेबरोबर रोज थोडी ज्ञानेश्वरी सांगण्याचाही उपक्रम सुरू केला. ताईंच्या जोडीला डॉक्टर बाबा देसाई यांच्या पत्नी श्रवणाचा लाभ घेत असत. संपूर्ण ज्ञानेश्वरीच्या ओव्या आणि त्यावर गुरुवर्यांचं निरूपण ज्यांना ऐकावयास मिळालं त्यांच्या भाग्याचं वर्णन काय करावं. देसाई बंधूंची धाकटी बहीण बनुताई म्हणजे सौ रमाबाई रानडे ह्या देवगड इथं आपल्या घरी असतात. त्यांच्यासाठी श्री स्वामींनी ज्ञानेश्वरीतील 109 ओव्या निवडून दिल्या होत्या. त्याच पुढे ज्ञानेश्वरी नित्यपाठ संज्ञेनं संपादित स्वरूपात प्रसिद्ध झाल्या. अशा तऱ्हेनं ईश्वरी योजनेप्रमाणे देसाई मंडळींना अप्पांच्या पारमार्थिक अधिकाराची थोडी थोडी कल्पना येऊ लागली. स्वतः अण्णा देसाई हे दत्तभक्त आणि शिवमंत्राचा जप करणारे असे उपासनाप्रिय कर्तबगार गृहस्थ असल्यानं अप्पांच्या सततच्या सहवासामुळं त्यांचीही गुरुस्वामींसंबंधीची केवळ व्यावहारिक पातळीवरची धारणा नकळत बदलू लागली. आप्पा हा मोठा कर्तबगार, धडपड्या, हुशार. सध्या आजारी आहे, घरी कोणी देखभाल करायला नाही. आपल्या घरी राहायला म्हणजे प्रकृती सुधारेल, त्याचा काही कुणाला त्रास नाही. शिवाय आप्पानं पावसकर विद्यार्थ्यांसाठी आणि ग्रामस्थांसाठी काम केलंय. थोडीशी प्रकृती सुधारल्यावर जरी आप्पा इथंच राहिला तरी लोकांच्या उपयोगी पडण्याची त्याची वृत्ती असेल, चांगलं आहे. ही गुरुवर्यांविषयीची अण्णांची जी अगदी आरंभी भावना होती त्यात कोणतीही उपकाराची किंवा दयाधर्माची छटा देखील नव्हती हे खरंच. परंतु अप्पांना आपल्या घरी आणण्यात त्यांची आध्यात्मिक योग्यता त्याचवेळी लक्षात आली होती असं खुद्द अण्णाही म्हणाले नसते. आज इथंच थांबूया. या 10व्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.